नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही बघितलंच असेल की मी काय व्हिडिओ बनवतोय, कशामुळे बनवतोय, काय बनवतोय. आता एवढे म्हणजे वाईट वाईट बोलायलेत, एवढं पण खरंच वाईट बोलू नका, कारण की असं काही आम्ही म्हणजे जास्त ही केलेलं नाही. तुम्ही एवढं ग वाईट वाईट बोलता, एवढं पण वाईट असं काही बोलू नका. आणि एवढं मला असं वाटतंय एकाच त्या एकाच व्यक्तीने एवढ्या घाण घाण कमेंट आणि एवढं हे केलं. फक्त तुम्हाला एक कमेंट मी दाखवली, ती पण ती जरा मला थोडीफार ही वाटली कमेंट, म्हणून मी इथं वरी लावली कमेंट. तुम्ही वाचून बघा काय म्हणते ना. दुसऱ्या पण कमेंट एवढ्या आल्यात, पुन्हा त्यांनीच कमेंट टाकली की परमवीर तू कमेंट बघून कमेंट बघून व्हिडिओ बनवतोच, असं करतो तसं करतोच. पण एवढं पण म्हणजे असं काही मी वागलेलं नाही, किंवा तुम्हाला पहिले पण सांगितलेलं आहे. काय जर चुकी झाली माझ्याकडून तर मला सांगा, मला मान्य आहे, तुम्ही माझी चुकी झाली. मी म्हणलं ताई किंवा दादा तुम्ही मला कोणती पण म्हणजे का असं चुकलं आहे तुझं म्हणून सांगा, मी ती गोष्ट म्हणजे माझी मान्य करायला तयार आहे आणि ती गोष्ट मी पुढच्या व्हिडिओमध्ये ती गोष्ट नाही करणार, असं मी तुम्हाला पहिल्यांदा पण सांगितलं. आणि आता पण म्हणजे सांगा सांगून सांगून तर मी थकलो एकदम. आणि एवढं म्हणजे म्हणते एवढं हे बाळा तीन बाई तर हे बाळा तीन बाई तर रील्स काढण्यासाठी हिनं अक्क हिचं बाळात पण सोडून दिलं. पुन्हा म्हणते मला पण म्हणले की ह्या माणसांना तर लाज सोडून दिली, लाज सोडून दिली हे कशाला म्हणते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा ताई किंवा दादा, कशाला लाज म्हणते. अगर मी काय असं काय कुणासोबत काय वाही वागलो आहे किंवा एकदम कुणासोबत काय असं वाही केलं आहे काय कोणती गोष्ट त्याला म्हणजे लाज सोडून दिली. अगर मी कुणासोबत काय तुम्ही सांगा म्हणजे मी काय केलं आहे, काय चुकी केली, तुम्हाला किती वेळ पण सांगितलं. आणि एवढं वाईट खरंच नका बोलू, म्हणजे आमच्या मनाला पण काय वाटतंय. आणि तुम्हाला पहिलंच सांगितलं की सारखं उठलं की सुटलं व्हिडिओ बनवतो, असं करतो तसं करतो. मी म्हणलं आहे पहिलंच माझं थोडंफार घर ह्याच्यावरून पण चालतं आहे, मी काय असं नाही म्हणत नाही की मी पहिल्यापासून ह्याच्यावर मेहनत केलेली आहे. मला आवड पण होती या गोष्टीची की मला व्हिडिओ मी बनवावे, मी फेमस व्हावं, म्हणून मी खास करून ही व्हिडिओ बनवत होतो. मला फेमस व्हायची म्हणजे एकदम इच्छा होती मनातून, मला आवड होती या गोष्टीची, म्हणून फक्त मी व्हिडिओ बनवत होतो. मला काय पैशाचं पण मला काही म्हणजे मला पैशाचं काही घेणं देणं नव्हतं किंवा मला पैसे, पण माझं थोडंफार ह्याच्यावरून घर पण चालतं आहे. म्हणजे मला एकदम मनाला माझ्या बरं वाटतं आहे की तुमच्या एवढ्या लोकांचं एवढं आपल्या एवढ्या इन्स्टा फॅमिलीचं यूट्यूब फॅमिलीचं एवढं प्रेम आहे आमच्यावर, आणि एवढं म्हणजे मला बघून भारी वाटतं आहे. आणि तुम्ही त्याच्यातच असं काही काही जण असे एवढं कच्चा कमेंट, एवढं वाईट कमेंट, खरंच एवढं वाईट नका बोलू. असं म्हणजे एवढं काही केलेलं नाही मी. किंवा तुम्ही म्हणता बाळात पण सोडलं, असं केलं तसं केलं, खरं सांगायचं म्हणलं तर माझा जन्म ऊसाच्या रानामध्ये झालेला आहे. म्हणजे आम्ही ऊस तोडायला वर्ष, मी काय म्हणलं तुम्हाला पहिलंच की आमच्या वडिलांना आईनं पंचवीस वर्ष ऊसतोडी केलेली आहे आणि मी ऊसावरच जन्मलेलो आहे. आईनं नऊ महिने काम केलं आईच्या वेळेस. तर हे साक्षीनं तर आता काहीच नाही. तुम्ही मला तसं म्हणलं तसं आम्ही तर साक्षीला जपतोच, पण माझा जन्म ऊसाच्या रानामध्ये झालेला आहे आणि आईनं नऊ महिने पण तिकडं काम मोळ्या डोक्यावर घ्यायच्या, हे करायचं ते करायचं. मी फक्त आता आईला पण सगळं म्हणजे आईच्या अंगावर स्टूचा भडका झाला होता. आईला काम जास्त करा येत नाही, असं बाहेरचं काम आलं तर मी लावीत पण नाही, काही पण झालं तरी. आणि तुम्ही एवढं वाईट वाईट कमेंट कमेंट करता साक्षीला पण एवढं, तरी पण मी काहीच नाही बोलत. आणि तुम्हाला पहिलंच म्हणलं की क करू वाटलं तर करा, पण एवढ्या पण असं म्हणजे असं म्हणजे नाही चुकून सुद्धा म्हणजे एवढं लाज सोडून दिली. मी काय लाज सोडून दिली मला तुम्हीच सांगा, लाज कसली मी सोडून दिली किंवा काय अशी चुकी एकदम गचाळ चुकी केली असली तर मी खरंच तुमच्या बाबा तुमची माफी मागतो की माझ्याकडून ही चुकी झाली ती चुकी झाली, मला कमेंट करून सांगा तुम्ही. खरंच मी तुमची अजून एक वेळेस नाही दहा वेळेस मी माफी मागतो की बाबा माझ्याकडून चुकलं असलं तर. पण असं एवढं वाईट वाईट खरंच नका बोलू. असं आमच्या मनाला म्हणजे माझ्या मनाला कसं वाटत असेल, तुम्ही थोडा पण विचार करीत नव्हत लाज सोडून दिली म्हणल्यास. आणि ही तर फक्त एवढी कमेंट फक्त मी इथं वरी लावली, तुम्हाला तुम्ही बघितली असेल तर वरी लावलेली, पण त्याच्याहून वाईट वाईट कमेंट केलेल्या तुम्ही बघितल्या नसत्याल, कारण की ती कमेंट अशा वरी लावायसारख्या पण नव्हत्या, तुम्हाला असं दाखवायसारख्या पण नव्हत्या कमेंट, एवढ्या कमेंट वाईट होत्या असं. आणि मी कुणाचं नाव पण घेत नाही, कारण की तुम्ही कमेंट केली पण तरी पण मी तुमचं नाव घेत नाही, काही नाही घेत नाही, कारण की कशाला मी म्हणतोय कशाला तुमचं तरी नाव बदनाम किंवा काय, असं मला कुणाचं असं वाईट व्हावं वाटत नाही. माझं माझं घर चालतंय थोडंफार ह्याच्यावरून, कामावरून काही मी करतोय मेहनत थोडीफार ह्याच्यावर पण, आणि तुमचं प्रेम भेटतंय असंच, ते मला असं तुमचं कायमस्वरूपी प्रेम राहू द्या. मी फक्त एवढंच म्हणतोय तुम्हाला की काहीच नाही, फक्त एवढं वाईट वाईट नका बोलू असं की मन दुखावायसारखं, एकदम बेकार वाटतंय एकदम. एकतर आधीच तर परिस्थिती माझी तुम्हाला माहिती आहे कशी परिस्थिती आहे काय, आणि तुम्ही अशातूनच वाईट एवढं बोलता म्हणल्यास म्हणजे एकदम. मी किती वेळ ह्याच्या आधी पण तुम्हाला किती वेळ सांगितलं असेल की असं बोलू नका किंवा वाईट कमेंट करू नका म्हणून, असं भरपूर वेळेस सांगितलं की माझी काही चुकी नाही, तुम्ही मला खरंच एवढं घाण घाण बोलू नका, काय नका बोलू. त्याच्यामुळे मी आज एकदम इकडं लांब आलो आहे, घर तिकडं आमचं लांब आहे आणि त्या घरापासून इकडं मी रानामध्ये आलो आणि व्हिडिओ बनवतोय, कारण की हे कुणालाच माहीत नाही व्हिडिओ बनवतोय, साक्षीला पण माहीत नाही, आईला पण माहीत नाही, कुणालाच नाही माहीत. आता मी रोजचे व्हिडिओ घरीच बनवत असतोय, सगळ्यांना माहीत आहे. पण मी म्हणजे असं कमेंट वाचून एवढं म्हणजे टेन्शन असं वाटतंय की आपल्या माणसाला आपण चांगलं करून पण वाईट एवढं बोलतेत, मग मला दिवसभर करमलं नाही. मला आज एकदम कमेंट वाचतोय पण एवढं असं एकदम बेकार वाटलं की मला असं काय बोलते काय नाही, आपण कोणती चुकी करीत नाही. बाळात पण सोडलं म्हणता ना तुम्ही साक्षीनं, त्याचं काहीच नाही, फक्त साक्षी थोडं बाळाला एकदम गरम होतं आहे. तुम्हाला महागाल्याच व्हिडिओमध्ये सांगितलं, गरम होईल गरम होलं की आम्ही थोडं दाराच्या दरवा दरवाजामध्ये थोडं दरवाजाच्या मधून असं बसवित आहो बाळाला. म्हणजे असं साक्षी मांडीवर घेतली की म्हणजे थोडीफार हवा लागते आणि बाळाला पण बरं वाटतं. नाहीतर बाळ घरामध्ये तर किती रडतंय, एकदम असं ही होतंय, एकदम गरम होतंय असं. त्याच्यामुळे इथं थोडं बाहेर आणतो. तसं काही नाही की बाळाचं पण सोडलं, मी तिथंच व्हिडिओ थोडेफार बनवतो. कारण की माझं मी तुम्हाला सांगितलं घर किती वेळेस म्हणजे घर थोडंफार चालतंय आणि मला काढल्याशिवाय काही पर्याय पण नाही. आणि तुमचा सपोर्ट असाच आहे ते तसा तुमचा राहू द्या मी म्हणतोय. पण इन्स्टावर पण मी तुम्हाला थोडंफार मला आवड होती फक्त, मला ह्याच्यात पहिलं आता पैशाचं तर काही नव्हतं, पण आता काम पण आहे सध्या. आता एवढं हे झालं आहे बिकट परिस्थिती की काम नाहीत काय नाही. कामाला पण तुम्ही लोक काय म्हणतात की कामाला जात नाहीस काय नाही, तू सारखं घरीच असतोच का, व्हिडिओज बनवतोच का? पण तुम्हाला काय माहिती म्हणजे घरी जा घरी असतोय का कामाला जातोय. मी तिकडे एकटाच थोडा व्हिडिओ काढणार आहे की मी कामाला आलो आहे, असं केलं आहे तसं केलं आहे. मी तसं कधीच काढत नाही. आमच्या दोघांचे जोडीचे व्हिडिओ असते ते जोडीचेच व्हिडिओ काढतोय. तुम्हालाच म्हणजे काय वाटतंय काय नाही ते मलाच कमेंटमध्ये सांगा की दादा तुझं हे चुकतंय ते चुकतंय. खरंच मी तुमची दहा वेळेस माफी मागेल की ताई खरंच माझं हे चुकलं आहे किंवा दादा खरंच माझं हे चुकलं आहे. आणि मी इथून पुढे ही गोष्ट अशी करणार नाही की तुम्ही जे चुकलं आहे म्हणता माझ्याकडून खरंच चुकलं असेल तर मी ती गोष्ट इथून पुढे नाही करणार कधीच. तुम्ही फक्त मला कमेंटमध्ये करून सांगा की दादा काय चुकलं आहे तुझं, मी मान्य करायला तयार आहे. पण लाज सोडून दिली, काय लाज सोडून दिली सांगा ना. मी कोणा बाबा अशा दुसऱ्या पण कमेंट आल्या की एवढं फालतू वागतो, असं करतो तसं करतो. काय फालतू वागलोय म्हणजे आम्ही काय फालतू वागलो, हिनं वाद पण सोडलं तिथं झाला विषय फालतू असं तसं म्हणून काय मी फालतू असं वागलोच नाही की असं तुम्हाला पण एकदम हिवायसारखं किंवा तुम्हाला काय व्हिडिओ काढला आहे फालतू आणि मी अपलोड केला आहे माझ्या आय डीवर किंवा यूट्यूबवर किंवा इंस्टावर, असं जर असलं ती पण सांगा मला की काय फालतू वागलो आहे ती मला सांगा. माझं काहीच दुसरं काही म्हणणं नाही, फक्त याच्यासाठी व्हिडिओ बनवतो आहे.